नवरात्रामध्ये नवदुर्गेचे नऊ स्वरूप काय आहेत व त्यांची उपासना काय करावी व फळप्राप्ती काय होते हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. थोडक्यात नवदुर्गेचे महत्त्व देखील आपण पाहूयात. या नवरात्रात नवदुर्गेची या प्रकारे विशेषतः पूजा नक्की करा. नवदुर्गेच्या या उपासनेने अत्यंत शुभ फलप्राप्ती होईल. चला आता आपण पाहूयात नवदुर्गेचे कोणकोणते स्वरूप आहेत. नवदुर्गेचे पहिले स्वरूप हिमालयाची कन्या शैलपुत्री देवी शैलपुत्री. शैलपुत्री देवीला बर्फासारखा स्वच्छ पांढरा रंग प्रिय आहे, म्हणूनच शैलपुत्री देवीची पूजा पांढऱ्या रंगाच्या फुलांनी केली जाते. तसेच पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. पांढऱ्या रंगाचा नैवेद्य अर्पण केला जातो, म्हणजेच पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा पायस म्हणजेच खीर नवदुर्गांना प्रिय असते. शैल म्हणजे पाषाण, म्हणजेच पाषाणाप्रमाणे ठाम राहण्याचे प्रेरणा या शैलपुत्री देवीकडून आपल्याला मिळते असे म्हणतात. नवदुर्गेमधील दुर्गेचे दुसरे स्वरूप म्हणजेच ब्रह्मचारिणी. या रूपात देवीच्या एका हातामध्ये अष्टदल माळ व दुसऱ्या हातात कमंडलू आहे. तप आचरणामुळे या रूपाला ब्रह्मचारिणी म्हटले जाते. ब्रह्मचारिणी देवीनी तप करताना अन्न आणि पाण्याचा त्याग करून निर्जळी तप आचरण केले होते. सर्व देवतांनी ऋषीमुनींनी ब्रह्मचारिणी देवीला भगवान शंकर पती म्हणून प्राप्त होण्याचे वरदान दिले होते. ब्रह्मचारिणी देवीची पूजा केल्याने घरामध्ये सुख, शांती, समाधान, समृद्धता प्राप्त होते असे म्हणतात. विवाहात येणाऱ्या अडचणी दूर होतात. ब्रह्मचारिणी देवीला केवळ साखर मिश्रित नैवेद्य दाखवला जातो. एकाग्र चित्तेने पूजन केल्यामुळे चिंता, ताणतणाव दूर होऊन एकदम प्रसन्नता प्राप्त होते. निष्ठा, आत्मविश्वास वाढतो. यश व प्रगतीचे मार्ग प्राप्त होतात. तर दुसऱ्या दिवशी मंगळवारी दुसऱ्या माळेला या देवीची उपासना नक्की करा. नवदुर्गेमधील तिसरे रूप आहे चंद्रघंटा. नवरात्रामध्ये तिसऱ्या दिवशी या देवीची पूजा केली जाते. भूतलावर धर्माचे रक्षण आणि अंधकार दूर करण्यासाठी चंद्रघंटा देवी प्रगट झाली होती. चंद्रघंटा देवीची उपासना केल्यास आध्यात्मिक आणि आत्मिक शक्ती प्राप्त होते. त्याचप्रमाणे तिसऱ्या दिवशी होणाऱ्या दुर्गा सप्तशतीचे पठणामुळे भक्ताला यश, प्रगती, मान सन्मान प्राप्त होऊ शकतो. नवदुर्गेमधील दुर्गादेवीचे चौथे रूप कुष्मांडा देवी आहे. ब्रह्मांडाची निर्मिती केल्यामुळे या रूपाला कुष्मांडा असे म्हटले जाते. या देवीचे निवासस्थान सूर्यमंडळात आहे. तेथे निवास करण्याची शक्ती केवळ याच देवीमध्ये आहे. माता कुष्मांडा आपल्या भक्तांचे सर्व रोग संकटे दूर करून यश, बुद्धी, दीर्घायुष्य प्राप्त करते. असे म्हणतात, या दिवशी साधकाचे मन अनाहत चक्रात स्थिर झालेले असते. या दिवशी अत्यंत पवित्र, स्थिर आणि शांत मनाने देवीची पूजा करावी. असे म्हणतात, भक्तिभावाने आणि स्थिर मनाने या देवीची पूजा केल्यामुळे कोणताही आजार बरा होतो. रोगापासून मुक्त करून सुखशक्ती आणि प्रगतीकडे नेणारी देवी कुष्मांडा देवी आहे. या जन्मदात्रीची पूजा अवश्य करावी. नवदुर्गेमधील दुर्गादेवीचे पाचवे रूप स्कंदमाता आहे. कार्तिकेय रूप असल्यामुळे हे रूप स्कंदमाता म्हणून ओळखले जाते. नवरात्रीतील पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाते. या देवीची पंचोपचार पद्धतीने पूजा करावी. स्कंदमाता देवीची उपासना मुलांना दीर्घायुष्य मिळण्यासाठी अत्यंत फलदायी आहे. तसेच भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या देवीचे पूजन करताना सौभाग्य अलंकार अर्पण करावे. तसेच देवीला केळीचा समावेश असलेला नैवेद्य अर्पण करावा. या देवीला पिवळा रंग प्रिय असल्यामुळे पूजा करताना आणि नैवेद्यामध्ये पिवळ्या रंगाचा वापर करावा. घरामध्ये सुख, शांतता, समृद्धी, समाधान लाभते. नवदुर्गेमधील दुर्गा मातेचे सहावे रूप कात्यायनी आहे. कात्यायनी देवीची पूजा केल्यामुळे धर्म, अर्थ, काम, मोक्ष प्राप्त होते. देवीचा हा अवतार धारण करण्यामागील मुख्य उद्देश म्हणजे धर्माची पुनर्स्थापना आणि संरक्षण. असे म्हणतात, कात्यायनी देवीची पूजा केल्याने सुयोग्य जोडीदार प्राप्त होतो. तसेच विवाहात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतात. भक्तांना सुखसमृद्धी प्राप्त करणे सोपे होते. नवदुर्गेमधील दुर्गादेवीचे सातवे रूप कालरात्री आहे. कालरात्रीचे रूप भयंकर आहे. कालरात्री देवीला सिद्धीचे अधिष्ठात्री मानले गेले आहे असे पुराणात सांगितले आहे. या देवीची पूजा केल्यामुळे कोणतेही भय राहत नाही. अकाली मृत्यू येण्याचे भय कमी होते. आयुष्यात कमतरता जाणवत नाही. तसेच भक्तांच्या सर्व समस्या व अडचणी यांचे माता अतिशीघ्र निवारण करते असे म्हणतात. कालरात्री देवीला शुभांकरी देवी असे म्हणतात. नवदुर्गेमधील दुर्गा मातेचे आठवे रूप महागौरी आहे. पुराणामध्ये असे सांगितले गेले आहे की वयाच्या आठव्या वर्षी देवीने महादेव शिवाला प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. महागौरीने माता कौशिकीचे रूप घेऊन राक्षस शुंभ निशुंभ यांचा वध केला होता. महागौरीची उपासना केल्यामुळे सौभाग्य प्राप्ती होते. तसेच घरामध्ये सुख, शांती, आनंद राहते. विवाहात येणाऱ्या सर्व अडचणी व समस्या दूर होतात. महाअष्टमीला महागौरी देवीचे पूजन करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी कुमारिका पूजन देखील केले जाते. नवदुर्गेमधील दुर्गादेवीचे नववे स्वरूप म्हणजे सिद्धिदात्री. नवमीला म्हणजेच नवव्या माळीला या देवीची पूजा करतात. असे म्हणतात की देव, दानव, यक्ष, किन्नर, ऋषीमुनी साधक आणि भाविक भक्त एकंदरीतच काय तर सर्वच भक्त या देवीची मनोभावे पूजा करतात. या देवीच्या पूजनेमुळे यश, बल, शक्ती, धनधान्य संपदा प्राप्ती होते. भाविकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. नवरात्राची सांगता सिद्धिदात्री देवीच्या पूजनाने होत असल्यामुळे या दिवशी कुमारिकेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दुर्गा देवीच्या या स्वरूपाची पूजा केल्यामुळे अनेक सिद्धी तसेच मोक्ष प्राप्ती होते. कुमारिकांना भोजन व मानपान करून या दिवशी नवरात्राची सांगता करतात. तुम्ही पाहिला असेल, नवरात्रातील नवदुर्गेचे नऊ रूप आपण बघितले आहेत. त्यामध्ये नऊही दिवशी तुम्ही देवीची मनोभावे पूजा केल्याने तुम्हाला सुख, समृद्धी, शांतता, समाधान, आनंद, आरोग्य, धनसंपदा तसेच मनोकामना पूर्ण होणे सर्व प्राप्त होते. त्यामुळे नवरात्रात नऊ दिवस भक्तिभावाने नवदुर्गेची नऊ स्वरूपाची उपासना करा. यामुळे नवदुर्गेचा आशीर्वाद नक्की प्राप्त होईल. धन्यवाद.